आम्हाला ज्यांनी पैरे दिलेले आहेत त्यांनाच आम्ही पैरे देणार, आम्ही नवीन माणसाला पैरे देणार नाही.
घोडाबैल क्षेत्रामध्ये जो बैल कोणाला पडत नव्हता त्या बैलाला ह्या रामाने पाडलेलं आहे एक महिन्यामध्ये. आणि आता हा बैल मुंबई गाजवण्यासाठी योगेशदादा पाटील यांच्याकडे आलेला आहे.
आम्हाला एक नंबरमध्येच पळायचं आहे म्हणून आम्ही मोठी खरेदी केली.
संभाजीनगरमधला बैल आहे हा बैल. घोडाबैल क्षेत्रामध्ये नाशिक जिल्ह्यात यायचा आणि टॉपची विक्रमी गाडी पाडून जायचा. आमच्या नाशिक जिल्ह्यामधली एक विक्रमी खरेदी की योगेश दादांनी ती केली 31 लाख रुपयाला रोख रक्कम देऊन. मुंबईमधनं बरेचसे लोकांचे फोन आले की आम्हाला बैल द्या,
आकाश भाऊ करतील ती आमची पूर्व दिशा. तात्यांचा विश्वास होता आकाश भाऊंवर, आता आमचा पण आकाश भाऊ पूर्ण विश्वास आहे.
आम्ही तुम्हाला 2 लाख देतो, 4 लाख देतो, 5 लाख रुपये जास्त देतो. साताऱ्याला पण 9 तारखेला एक टॉपचा पायरा झालेला आहे रामाला आणि नक्कीच बैल तिथं गुलालामध्ये राहील. आम्हाला काय वाटतं आम्हाला काय माहीत नाही, परंतु आम्ही हा बैल शोधण्यासाठी, म्हणजे आम्ही हा नाही बैल शोधण्यासाठी संपूर्ण दादा असेल, मी असेल, साहेब असतील, आमची सर्व टीम असेल, एक वर्ष गेलं आम्हाला बैल शोधता शोधता.
समोर तुम्ही बघू शकता आपले स्वर्गीय किशोर अनंत पाटील यांच्या दावणीला एक नवीन खरेदी होते आणि आज त्या संदर्भात आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
एक नवीन खरेदी होत आहे, रामा त्याचं नाव मी बघितलं. आता आता तुम्ही पूर्ण संपूर्ण माहिती द्या मला.
याचं नाव पब्लिक किंग रामा आहे. हा पब्लिकनी पळत असतो. जेव्हा आम्हाला आमच्या मोठे बंधू योगेश दादा पाटील यांचा फोन आला की आपल्याला तात्यांच्या नावाने एक नवीन खरेदी करायची आहे, त्यासाठी आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर फिरत होतो. त्याच्यानंतर आम्हाला रामा भेटला फिरता फिरता. हा वैजापूर तालुक्यातला आहे, खंबाळे गावातला. हा तिथून आम्ही 31 लाख रुपयाची खरेदी केलेली. 31 लाख रुपयाला रोखचोख घेतलेला आहे, हाकायचा नाही, काहीच नाही, काहीच नाही, हाय तसा घेतलेला आहे. परंतु घेतल्यानंतर एक महिना हा बैल नाशिकमध्ये कोटमगावला माझ्या घरी राहिला. मी आकाश मुसके घोडाबैल क्षेत्रामध्ये एक नंबरमध्ये पळालेला आहे. घोडाबैल क्षेत्रामध्ये जो बैल कोणाला पडत नव्हता त्या बैलाला ह्या रामाने पाडलेलं आहे एक महिन्यामध्ये. आणि आता हा बैल मुंबई गाजवण्यासाठी योगेशदादा पाटील यांच्याकडे आलेला आहे. स्वर्गीय किशोर अनंता पाटील ताते आमचे यांच्या नावाखाली हा बैल पळणार आहे मुंबईमध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रभर.
बरोबर.
आणि खरेदी तात्यांच्याच नावाने झालेली.
आणि तात्यांचे नाव आणि पेपर वगैरे बनलेत का?
हो,
पेपर वगैरे सर्व बनलेत ना?
सर्व तात्यांच्या नावाने बनलेलं आहे.
बरोबर.
हो,
आता निवड कोणी केली पलताना, बघितलं कोणी, काय सांगाल?
मी स्वतः केलेली, मी स्वतः निवड केली पळताना आणि दादांना सांगितलं, दादा आपल्याला हा बैल तात्यांच्या नावाने घ्यायचा आहे. हा ओरिजिनल पब्लिक किंग आहे आणि पूर्ण महाराष्ट्र गाजवणारा बैल हा एवढा एकच दिसतोय. जसं की आपण थोडक्यात आपल्या बैलगाडी क्षेत्रात आपण नाही का बोलतो, आपला कोणतरी गुरु असतो, तर एक नंदीमध्ये एक गुरु आहे, त्याचं नाव मोठं लक्ष आहे. म्हणजे आम्ही सगळं वर्णन केलं, त्याच्यानंतर हा बैल घेतला. ही पूर्ण वर्णन, ही घडण वडण जी आहे बैलाची, ही पूर्ण मोठ्या लक्षाची.
त्याच्यामुळे आम्ही हा बैल एक मोठा लक्ष म्हणून घेतलेला आहे आणि आमच्या तात्यांचं नाव महाराष्ट्रभर टिकून ठेवायचं आम्हाला, त्याच्यामुळे हा बैल आम्ही घेतलेला आहे. 31 लाख रुपयाची खरेदी रोखचोख.
आणि आता येणाऱ्या सीझनमध्ये हा मुंबई जर अखंड महाराष्ट्रभर तात्यांच्या नावाने म्हणजे योगेश दादा असतील, संदीप दादा असतील या नावाने पळेल.
अखंड महाराष्ट्रामध्ये इथून पुढं आजपासून हा बैल योगेश दादा असेल, संदीप भाऊ असतील आमचे आणि आमच्या ताई असतील आणि स्वर्गीय आमचे तात्या असतील, हे तात्यांच्या नावाने बैल पळल. आणि मी एक आवर्जून सांगू शकतो की दादा तुम्हीच होते आमची बाईट घ्यायला, हीच वेळ असेल संध्याकाळची. माझा गरुडा पळायचा नाशिक जिल्ह्याचा किंग होता तो पण मी मुंबईमध्ये आल्यानंतर ओनली फक्त तात्यांच्या नावाने पळवला, इतर कोणाच्या नावाने मी माझा बैल नाही पळवला. म्हणजे तात्या आणि आम्ही किंवा संदीप भाऊ किंवा आमचे दादा असतील, योगेश दादा, या दादा म्हणजे आमचे मोठे बंधू आहे, आमचा एक घरातलं एक नाथ आहे, म्हणजे आमच्या ताई आहे. मी त्यांना आवर्जून दिवाळी असेल, रक्षाबंधन असेल, मी ताईंना फोन करतो, ताई तुम्ही आम्हाला वावायला कधी येत आहे. एक आमचा एक ऋणानुबंध आहे की ना, तर आमचं परमेश्वर इथून पुढं असंच चालू ठेव, हीच एक ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
चालेल, आता मी दादांशी बोलतो थोड्या टायमात. योगेश दादा, आताच दादांनी माहिती दिली की 31 लाखाची आमची ही खरेदी आहे, तर खरेदीच्या विषयी सांगा ना, कारण तुम्ही रोख रक्कम दिली का ऑनलाईन दिली, कसं काय नाही?
रोख रक्कम दिली आम्ही.
आणि खरेदी आता झाली, आज बैल बोनिवलीला आलेला आहे. आता दादांनी सांगितलं की एक महिनापूर्वी आम्ही घेऊन त्यांच्या दावणीला ठेवला होता, मग आता आज येण्याचं म्हणजे कारण काय नक्की?
आज येण्याचा कारण म्हणजे आज लक्ष्मी पूजन आहे, मगून आम्ही बैल आज इथे आणला.
आणि आता सांगितलं की तात्यांच्या नावाने म्हणजे स्वर्गीय किशोर अनंत पाटील या नावाने रामा पालणार आहे. दादांनी सांगितलं की निवड कुठेतरी आम्ही पाहूनच केली, म्हणजे कुठेतरी मोठ्या लक्षाचं काही गुण त्याच्यामध्ये आढळून आले, तर त्यानुसार हा रामा शेठ आम्ही आमच्या दावणीला खरेदी केला आहे. तुम्ही कधी बघितलं पलताना, काय सांगा?
आम्ही नाही गेलो बघायला. आकाश भाऊ म्हणजे आमचा घरचा काम आहे, आकाश भाऊ करतील ती आमची पूर्व दिशा. तात्यांचा विश्वास होता आकाश भाऊनं, आता आमचा बिन आकाश भाऊ पूर्ण विश्वास आहे. मगून आम्ही आकाश भाऊला सांगला तुम्हाला आवडेल तर करा खरेदी, तेही केली.
बरोबर आहे. आणि आता रामाची थोडीशी माहिती मला द्या. जसं आता सांगितलं की कुठेतरी खूप मोठ्या मोठ्या गाड्या त्याच्या तिकडे झाल्यात, आता तुम्ही तर व्हिडिओ तरी बघितला असतील, पण आता वय किती आहे त्याचं, दाती कसं आहे?
रामा दोन दाती आहे, वय असेल त्याचे 3-1 वर्ष असेल.
3 वर्ष असेल. आणि कुठल्या साईडनं पळणार आहे, पब्लिकला का?
दोन्ही साईड.
चार खांदी पळणार आहे.
चारही गांधी फिट आहे.
हो, पीठ आहे.
आणि आता दावणीला तुमच्या भरपूर सारी बैलं आहेत, म्हणजे दावणीला नवीन आता तुम्ही सांगितले आज धनतेरस आहे, आज धनतेरसच्या निमित्ताने खरेदी लक्ष्मी आलेली आहे दाराशी. आता कशी देखरूप असेल तुमची त्याच्यावर?
आता आमची देखरूप म्हणजे आमची सगळी मुलंच बघतील आपल्या रामाच्या. मग आमच्या गावाला पण आनंद झाला, रामा आला म्हणजे आम्हाला एक नंबरमध्येच पळायचा आहे, मगून आम्ही मोठी खरेदी केली आकाश भाऊना सांगून.
आकाश भाऊ, आता मगाशी तुम्ही सांगितलं की 31 लाखाची खरेदी, तर आता बैल पळतोय, तर बघा अखंड महाराष्ट्राच्या त्याच्यावर नजरा असतात की आम्हाला पाहिजे आम्हाला पाहिजे, तर तात्यांच्याच दावणीला का खरेदी झाली आणि याच्या ऐवजी म्हणजे कोणी मागणी नाही केली का अजून?
याचं कारण असं आहे, साताऱ्यावरनं जे 3 फेऱ्यांचं मैदान होतं तिथून पण बैलासाठी बरेचसे फोन आले आणि तुमचं बिनजोडचं मैदान होतं मुंबईचं, आम्ही आहे नाशिकवाले, परंतु साताऱ्यावरनं पण फोन आले आणि मुंबईवरनं पण फोन आले. त्यांना एकच सांगितलं की हा बैल पळणार आहे स्वर्गीय किशोर तात्या अनंत पाटील यांच्याच नावाने पळणार आहे, निजी खरेदी आहे. एक मी असं सांगेल की आमच्या नाशिक जिल्ह्यामधली एक विक्रमी खरेदी की योगेश दादांनी ती केली 31 लाख रुपयाला रोख रक्कम देऊन. मुंबईमधनं बरेचसे लोकांचे फोन आले की आम्हाला बैल द्या, आम्ही तुम्हाला 2 लाख देतो, 4 लाख देतो, 5 लाख रुपये जास्त देतो. परंतु मी एकच सांगितलं की माझे मावस भाऊ आहे योगेश दादा पाटील आणि हा बैल ही विक्रमी खरेदी त्यांनी केलेली, त्याच्यामुळं
बरोबर आहे.
याचा सर्वस्व अधिकार या बैलाचा स्वर्गीय किशोर अनंता पाटील तात्या यांचाच राहणार आहे आणि दादांचा राहणार आहे. आणि राहिला विषय साताऱ्याचा, साताऱ्याला पण 9 तारखेला एक टॉपचा पायरा झालेला आहे रामाला आणि नक्कीच बैल तिथं गुलालामध्ये राहील अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे.
म्हणजे 9 तारखेला, 9 तारखेच्या मैदानामध्ये पळणार आहे.
हो, 9 तारखेच्या मैदानामध्ये रामा हा पळणार आहे.
पळणार आहे आणि टॉपचा पायरा पण झालेला आहे.
टॉपचा पण पायरा झालेला आहे.
म्हणजे मुंबईकरांचा
फक्त त्या पायऱ्याचं नाव आम्ही आता ओपन नाही करणार, त्या दिवशी गुलाल झाल्यानंतर तुम्हाला सर्वांना समजणार आहे.
नक्कीच. आणि माझ्याकडून तर शुभेच्छा असतीलच, कारण स्वर्गीय तात्या म्हटले तर एक जिव्हाळ्याचं म्हणजे माणूस, कारण आज अखंड मुंबई बिंजोर आहे ना, तर कुठेतरी सर्वांना बांधून ठेवणारा माणूस होता, तो आज आपल्यामध्ये नाही. पण त्यांच्या दावणीला आज इतकी मोठी खरेदी झाली आहे, नक्कीच काहीतरी चांगलं असं स्वरूप आहे तिचा आणि ती चांगली बघून म्हणजे काहीतरी तिचं भविष्य खूप मोठं आहे. काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला काय वाटतं आम्हाला काय माहीत नाही, परंतु आम्ही हा बैल शोधण्यासाठी, म्हणजे आम्ही हा नाही बैल शोधण्यासाठी संपूर्ण दादा असेल, मी असेल, साहेब असतील, आमची सर्व टीम असेल, 1 वर्ष गेलं आम्हाला बैल शोधता शोधता आणि आम्हाला हा बैल आमच्या दावणीला आज भेटला. म्हणजे दादा काय मी काय किंवा साहेब काय, मी सगळे एकच आहे. मी आता थोडक्यात असं सांगेल की आमच्या दावणीला, म्हणजे दादा असेल मी असेल, आमच्या दावणीला हा बैल भेटायला आम्हाला 1 वर्ष लागलं.
बरोबर. आता मेन
परंतु बिंजोड असेल, सातारा असेल, नक्कीच तात्यांचं नाव आम्ही उंचावरती नेणार म्हणजे नेणार.
बरोबर. पुन्हा एकदा ज्यांच्या दावणीकडनं घेतलेत ना त्यांची माहिती द्या ना.
नाशिक जिल्ह्यामध्ये हा बैल म्हणजे नाशिक जिल्ह्यातला पण नाही आहे, संभाजीनगरमधला बैल आहे. हा बैल घोड्याबैल क्षेत्रामध्ये नाशिक जिल्ह्यात यायचा आणि टॉपची विक्रमी गाडी पाडून जायचा. 1 2 3 4 5 वेळेस झाला असं. 6व्या वेळेस मी दादांना फोन केला, दादा आपल्याला विक्रमी खरेदी करावं लागणार आहे.
एक नंबर टॉपचा बैल पब्लिकनी पळतो तो आहे रामा. वैजापूर तालुक्यामध्ये खंबाळा गाव आहे, तिथून हा बैल आम्ही घेतलेला आहे. म्हणजे आपण जिथून बैल घेतला ना, वैजापूर तालुक्यामध्ये खंबाळा गाव आहे, तिथं त्यांचं नाव दिलीप मामा खंबाळे, खंबाळेच गाव आहे आणि त्यांचं सरनेम पण खंबाळे, तिथून आपण हा खरेदी केलेला बैल.
बरोबर आहे. म्हणजे त्यांच्या स्वखुशीने तुम्हाला बैल विकला गेला आहे का?
हो, त्यांनी सहकुशीन दिला. त्यांनी द्यायचं कारण असं का नाशिक जिल्ह्यामध्ये तात्यांच्या नावाने किंवा माझ्या नावाने वडाबैल क्षेत्रात आमची गाडी टॉपची पळती, एक नंबरमध्ये पळती. त्यांनी सांगितलं आकाश भाऊ जर तुम्हाला बैल लागत असेल तर आम्ही एवढ्या रकमेला देऊ, नाही तर आम्हाला 50 लाखाच्या कमी बैल द्यायचा नाही.
योगेश दादा, आता माहिती पूर्ण दिली. आज इतकी मोठी खरेदी झाली, आज दिवस खूप चांगला आहे, पण कुठेतरी आपले बघा आदरणीय तात्या आपल्यामध्ये नाही, तर आजच्या दिवसाला काय आठवण येते का, काय बोला?
तात्याची आठवण तर आम्हाला नेहमीच राहणार. तात्या असो किंवा नसो, पण आम्हाला आठवण तर नेहमीच राहणार.
मुंबई बिंजोरला आज मला वाटतं या सीझनची पहिलीच खरेदी, विक्रमी खरेदी म्हणजे ही तुमच्या गावावर, बोनिवली गावावर तात्याच्या नावाने होतं आहे. तर आता तुम्ही सांगितलं की खूप चांगले संबंध आकाशदादांचे आमचे घरचे संबंध आहेत, ते काय आणि आम्ही काय एकच. पण आज तुम्ही हा बैल घेतला आहे तर नक्कीच याचा पुढचा संगोपन कसा असेल, म्हणजे कारण आकाशदादांचं नाशिकवर गेल्यानंतर आकाशदादांच्या इथं असणार आहे का इकडे मुंबईलाच?
नाही, नाशिकला गेल्या आकाश दादा करत राहणार बैल, दुसऱ्या कुठं जाणारच नाही नाशिक जिल्ह्यामध्ये.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज तात्यांच्या दावणीला एक खूप मोठी विक्रमी खरेदी आलेली आहे, तर स्वतः तुम्ही आता बघितलं की खूप चांगला त्यांच्या मुलांनी देखरेख केली, मंदिरामध्ये त्याचं दर्शन घडवलं, ओवाळणी केली, कसं काय वाटतं तुम्हाला, काय बोलाल?
मी बैलगाडा क्षेत्र शर्यतींमध्ये तर जात नाही कधी, पण योगेश दादा, आकाश भाऊ हे चांगले मित्र म्हणजे भावासारखे आहेत माझे. आम्हाला एकच इच्छा होती की तात्यान त्यांच्या नावावरती एक पाहिजे असं की ते प्रत्येक महाराष्ट्रामध्ये घुमायला पाहिजे. मी आज त्यांनी विक्रमी खरेदी केले, त्यानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो. बोनवली गावाला पण शुभेच्छा देतो.
तात्यांचं नाव ना याच्या आधी पण बिंजोर क्षेत्रामध्ये म्हणजे खूप उंचच होता. आज खूप मोठ्या बैला त्यांच्या दावणीला होऊन गेली, त्याचा बंडा झाला, खूप मोठी मोठी बैला अशी आज त्यांच्या दावणीला होऊन गेली, तर त्याच्याच पावलोपावली हा काम करेल का, काय वाटतं तुम्हाला रामा?
करेन, नक्कीच करेन, कारण की आता जे खरेदी केली तर त्याच हिशोबाने केलेली आहे.
बरोबर आहे. खरेदीच्या नंतर आता पुढचं नियोजन कसं काय असेल?
याच्यानंतर नियोजन असं असणार आहे की साताऱ्यामध्ये 3 फेऱ्यांचं मैदान असतं. 9 तारखेला जे सांगलीमध्ये शिंदे साहेबांचं मैदान आहे त्याच्यामध्ये एक टॉपचं पायऱ्या झालेल्या बैलाला, आणि इथून पुढं मुंबईमध्ये हा बैल एक नंबरमध्येच पळणार आहे आणि एक टॉपचा एक तात्यांचं नाव आम्ही 100% उंचावरती ठेवणार या बैलाच्या स्वरूपाने.
बरोबर. तर योग्य दादा, माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा असतील. जसं तात्याने आपलं नाव अजरामर केलं आहे बिंजोर क्षेत्रामध्ये आणि महाराष्ट्रभर, नाशिक भाग असो किंवा सातारा सांगली असो, आज मुंबईचं नाव किंवा तात्यांचं नाव जे तीन फेऱ्यांची मैदानं आम्ही बघतोय ना वरती आवर्जून घेतला जातोय का, तर त्यांनी ती एक मान मिळवलं आहे आणि एक नाव कमवलं आहे. तर नक्की त्यांच्या दावणीला जर इतकी मोठी खरेदी होत आहे तर अखंड मुंबईची आता चर्चा होणारच आहे आणि सर्वांची नजरा लागणार आहेत. आता मुंबईच्या पण खूप साऱ्या लोकांच्या मागण्यासुद्धा येतील पैऱ्यांना, तर कसं काय असेल तुमचं आणि माझ्याकडून तुम्हाला कायम शुभेच्छा असतील.
आम्ही सर्वजण आम्ही आहे ते विचार करूनच पेरा करणार.
तर संदीप दादा, तुम्ही काय बोलाल?
आम्हाला ज्यांनी पैरे दिलेले आहेत त्यांनाच आम्ही पैरे देणार, आम्ही नवीन माणसाला पैरे देणार नाही.
बरोबर आहे. आणि घरची गाडी पण आम्हाला पलताना दिसेल का?
आमची जास्ती करून घरचीच गाडी पालणार.
तुमच्या दृष्टिकोनामध्ये आज यो खरेदी झाला आहे, काय बोलाल दोन शब्द तुम्ही त्याच्याविषयी, रामाविषयी?
आता खरेदी केले बोलल्यावर चांगलीच खरेदी करणार ना, एक नंबरमध्येच पलायचं आहे म्हणून तर खरेदी केली.
चालेल, माझ्याकडून तुम्हाला कायम शुभेच्छा असतील. धन्यवाद.
हा.